नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही आधीच आत्ताच लाईक केलं तरी काही हरकत नाही आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. घरात सुख समृद्धी राहावी यासाठी लोक अनेक उपाय करतात, हो की नाही? मग अनेक वेळा आपण काय करतो, खूप मेहनत घेतो पण त्यानुसार आपल्याला परिणामसुद्धा मिळत नाहीत. ही कारणे नंतर व्यक्तीच्या चिंतेचे कारणसुद्धा बनते. आर्थिक, सामाजिक आणि कौटुंबिक समस्याही आपले मानसिक संतुलन बिघडवतात. पण वास्तुशास्त्रानुसार या सर्व समस्यांवर आपल्याकडे उपाय आहेत. वास्तुशास्त्रानुसार काही उपायांनी आपले जीवन हे बदलू शकते, आनंदी होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात की कोणते आहेत ते उपाय. घरात आनंदाचे वातावरण राहील. जर तुम्हाला तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये सकारात्मकता आणि आनंद आणायचा असेल तर मुख्य प्रवेशद्वारावर लाकडापासून बनवलेले भांडे ठेवा आणि त्यात ताजी सुगंधी फुले ठेवा. वास्तुशास्त्रानुसार हे खूप शुभ मानले जाते. जर तुमच्याकडे लाकडाचं भांडं नसेल तर तुम्ही तांब्याचं किंवा काचेचं भांडंसुद्धा पाण्याने भरलेलं ठेवू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला सुगंधी फुलं टाकायची आहेत. दुसरं म्हणजे समृद्धी मिळवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार घरात समृद्धी आणण्यासाठी पिंपळ, आंबा, अशोकाच्या पानांचा हार बनवून तो घराच्या दरवाजावर आपल्याला लावायचा आहे. असं केल्याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि समृद्धी येते. मग आपण फक्त सण वगैरे वार आला, सणवार आला, कुठे दिवाळी आली, काय आलं की आपण फक्त आंब्याच्या पानांचा आपण हार बनवतो, डहाळी आणतो आणि ते दरवाजाला लावतो. पण असं न करता जर तुम्ही दररोज हे केलं किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर हे तुम्ही केलं तर घरामध्ये सततच प्रसन्नता राहील, वातावरण राहील आणि सुख समृद्धी तर आपोआपच येईल. याने काय होतं, आपल्या मनामध्ये आपोआप सकारात्मकताही वाढते आणि वातावरणसुद्धा खूप आनंदी राहतं. पुढचं म्हणजे घर किंवा ऑफिसमध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्रत्येकाला हवा असतो. यासाठी आपण खूप मेहनत घेतो, त्यामुळे काही केले तर दुप्पट प्रगती होईल असं आपल्याला वाटतं. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीची कृपा घरात राहावी किंवा ऑफिसमध्ये राहावी तर त्यासाठी मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीचे चरण लावावेत. पण देवी लक्ष्मीचे चरण किंवा पाय लावताना हे लक्षात ठेवा की हे पाय नेहमी आतून लावावेत, ऑफिसच्या किंवा घराच्या आतल्या बाजूने लावावेत. हे वाईट प्रभावापासूनही तुमचे रक्षण करते, वाईट शक्तींना आतमध्ये हे प्रवेश करूच देत नाही. पुढचं म्हणजे सकाळी सकाळी लवकर उठून आपले आंघोळ वगैरे उरकायचं आहे आणि गुपचूप आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळद मिसळलेले पाणी शिंपडायचं आहे.
उंबरठ्यावर तसेच आजूबाजूला सुद्धा हे आपल्याला शिंपडायचं आहे आणि कोणालाही हे कळू न देता तांब्याच्या भांड्यात पाणी भरायचं आहे. त्यात कसं तर चिमूटभर हळद टाकायची आहे तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन आणि घराच्या अंगणात आणि उंबरठ्यावर हे पाणी शिंपडल्याने किंवा हा उपाय केल्याने आजूबाजूचे वातावरण निरोगी तर राहतेच, पण घरात सुखसमृद्धीसुद्धा येते, कशाचीही कमतरता भासत नाही आणि वाईट नजर तर आपल्या घरावर अजिबात पडत नाही. पुढचा उपाय म्हणजे स्वास्तिक केल्याने सौभाग्यामध्ये वाढ होते. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक लावणे शुभ मानले जाते. हो, असे केल्याने सौभाग्य वाढते, व्यक्तीला रोग दुःखापासून मुक्ती तर मिळतेच, त्याचबरोबर सुख समृद्धी वाढते आणि वाईट नजरसुद्धा या स्वास्तिकमुळे आसपास फिरतही नाही. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य गेटवर दरवाजा जर बांधला पाहिजे, म्हणजे आपलं जर मुख्य म्हणजे मेन आपलं घर असतं, त्याच्यानंतर कंपाऊंड असतं, त्याच्यानंतर त्यालासुद्धा गेट पाहिजे, मोठा दरवाजा पाहिजे. रोज सकाळी उठून घरात हळद मिसळून घराचे उंबरठे धुतल्याने घरात राहणाऱ्या लोकांमध्ये सुखसमृद्धी येते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि त्याचबरोबर पैसे मिळवण्याचे मार्गसुद्धा आपले मोकळे होतात. दरवाजा असेल तर पैसा वाढतो. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी मोठा असावा. ही नकारात्मक ऊर्जा निघून जाते त्यामुळे, आणि दार घड्याळाच्या दिशेने उघडले पाहिजे. तुमच्या घरातील पायऱ्यांची संख्यासुद्धा विषम पाहिजे. तुमच्या दारातील पायऱ्या असो किंवा घरामध्ये जिना असू द्या जो वरती जातो, त्याच्या पायऱ्या नेहमी या विषम असल्या पाहिजेत. आता यामध्ये फेंगशुईचं जर वास्तुशास्त्र आपण पाहिलं तर दरवाजाचा रंग हा नेहमी लाल पाहिजे. लाल रंग हा सुख समृद्धी आणते आणि त्याचबरोबर घरामध्ये भरभराटसुद्धा खूप होते. त्याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाण्याने भरलेले भांडे ठेवल्यास घरात नेहमी सुखसमृद्धी राहते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांना एकामागून एक हे यश मिळत राहतात. मात्र यासाठी डब्यातील म्हणजे त्या भांड्यातील पाणी दररोज बदलणे आवश्यक आहे आणि हे पाणी नेहमी स्वच्छ राहिले पाहिजे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते असे सुद्धा मानले जाते. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर गुपचूप दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी पोहोचते. त्याचबरोबर मुख्य गेट किंवा घरासमोर कोणताही थेट मार्ग हा नसावा. मुख्य गेट किंवा घरासमोर खड्डे किंवा मातीसुद्धा असू नये. मुख्य गेट किंवा घरासमोर कोणतीही नाली नसावी. विहीर असेल तर उपासमार होण्याची वेळ येते, जर डायरेक्ट तुमच्या घराच्या समोर असेल तर दार उघडताच. त्याचबरोबर जर मुख्य दरवाजा किंवा घरासमोर खांब असेल तर ती स्त्री सतत आजारी पडते.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की घरामध्ये किंवा सकाळी उठल्यावरती आपण काय केले पाहिजे जेणेकरून आपल्याला यश मिळेल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि घरातली नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाईल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.